नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत अगदी स्पेशल असा व्हिडिओ शेअर करणार आहे, जो महिलांच्या अतिशय प्रिय असा विषय आहे. तो म्हणजे गिफ्ट, मैत्रिणी आणि कार्यक्रम आणि स्वतःसाठीचा वेळ. तर ते कशात मिळणार आहे तुम्हाला, तर ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे जे समोर दिसतंय ना तुम्हाला, ते सगळे गिफ्ट्स आहेत आणि जे मला मिळणार आहेत किंवा काही मिळालेले आहेत, पण यापेक्षा अजून वेगळं आहे ते म्हणजे यानंतर काही गोष्टी आहेत, काही कार्यक्रम आहेत, त्यानंतर जो आनंद आपल्याला मिळतो ना, तो आपल्याला कधी कधी स्वतः आपण अनुभव घेत नाही. ते कार्यक्रम म्हणून बघण्यासाठी आपल्याला कोणीतरी ते कार्यक्रम जेव्हा फ्रीमध्ये देतं किंवा कोणीतरी आपल्याला आमंत्रित करतं, स्पेशली तुम्ही या असं इन्व्हाइट करतं, त्यावेळेस जो आनंद होतो ना, तो आनंद तुम्हाला जर मिळवायचा असेल तर जी प्रक्रिया मी केलेली आहे ना, तीसुद्धा तुम्ही नक्की करा. तर मैत्रिणींनो, सगळ्यात पहिलं गिफ्ट मी तुम्हाला दाखवणार आहे ते काय आहे ते ते म्हणजे हे दोन पाट बघू शकताय. अतिशय सुंदर असे पाट आहेत, बघू शकताय. अतिशय सुंदर असे पाट आहेत ते दोन पाट आणि हा अगदी मोठा असा चौरंग बघू शकताय. खूप सुंदर आहे, अगदी मस्त असा आहे. आणि हे मिळवायचं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. बघू शकताय, मी जी गोष्ट तुम्हाला सांगते ती म्हणजे अगदी स्पेशल अशी आहे. आपला आवाज आपली सखी म्हणून एक ग्रुप आहे आपला, तर त्यावरती दरवर्षी आपल्या मेंबर्सची नावनोंदणी होत असते, त्याची मेंबरशिप घ्यायची असते. तर ती मेंबरशिप मी यावर्षी घेतलेली आहे आणि तुम्हाला जरी ती मेंबरशिप घ्यायची असेल तर त्याची नावनोंदणी तुम्ही माझ्याकडे करू शकताय. तर त्यामध्ये हे पहिलं गिफ्ट आहे, एक चौरंग, दोन पाट, त्यानंतर एक चहाची किंवा कॉफीची केटल आहे. त्यानंतर दुसरं गिफ्ट आहे ते म्हणजे सिंगल गॅसची शेगडी. त्यासाठीची फीज आहे आपली फक्त सहाशे रुपये. सहाशे रुपयामध्ये तुम्हाला एवढं तरी कोणी देणार आहे का? त्याशिवाय तुम्हाला प्रत्येक मराठी पिक्चरच्या प्रमोशनमध्ये जे हिरो हिरोईन येतात त्यांनासुद्धा तुम्हाला प्रत्यक्षात भेटायला मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला तिकिटामध्ये सुद्धा सवलत असणार आहे. म्हणजे जे दोनशे रुपयाचं किंवा दो अडीचशे रुपयाचं तिकीट असतं ते तुम्हाला दोनशे सत्तर रुपयापर्यंत मिळू शकतं. नाटक वगैरे असतात त्यांचे तिकीटंसुद्धा तुम्हाला अगदी कमी दरात उपलब्ध होतात. तर ह्या काही त्यानंतर आत्ताच तीन जानेवारीला हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला, त्यातसुद्धा अतिशय सुंदर अशा बांगड्या मला मिळालेल्या आहेत. त्या मी आत्ता जवळ घेतलेल्या नाही आहेत, नाही तर तुम्हाला लगेच दाखवल्या असत्या.
त्यानंतर भरपूर सारे कुपन्स आहेत, ते सुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवणार आहेत. या कुपनमध्ये भरपूर साऱ्या गोष्टी आहेत, त्यासुद्धा तुम्हाला पुढे बघायच्या आहेत. पण मला अजून एक सांगायचं होतं की त्यांचे वर्षभरात अतिशय उत्तम असे वेगवेगळे कार्यक्रम होत असतात. म्हणजे डी जे पार्टी, लावणीचा कार्यक्रम, त्यानंतर अधूनमधून जसं गुढीपाडवा, दिवाळी वगैरे अशा पार्ट्या होत असतात. आणि आत्ताच लगेच डी जे पार्टी वगैरे आहे, तर त्याच्यासाठी अजूनसुद्धा नावनोंदणी चालू आहे. तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर नक्की करा. तर मैत्रिणींनो, पुढे काय काय गिफ्ट आहेत ते मी तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात पहिले मी जे आपल्या लेडीजला अतिशय प्रिय असे आहेत ते दाखवते. तर मैत्रिणींनो, हे पहिलं गिफ्ट आहे सोनसखी ज्वेलर्सच्या तर्फे. ज्योतिषांचे मोफत मार्गदर्शन तुम्हाला मिळणार आहे. पण हे सगळ्या अटी आपल्यासाठी नाही आहेत, तर आपल्यासाठी स्पेशल ऑफर पाठीमागे आहे. बघू शकताय, आपला आवाज आपल्या सखीच्या महिलांसाठी छोटंसं नॉट मंगळसूत्र मोफत मिळणार आहे. आणि स्पेशल ऑफर म्हणजे जो तीन हजाराचा आर्टिकल नेकलेसचा सेट आहे तो आपल्याला सातशे नव्याण्णवमध्ये मिळू शकतो, किंवा कोणत्याही एक ग्रॅमच्या दागिन्यांच्या खरेदीवर सत्तावीस टक्के सूट आणि खरेदीवर भेटवस्तूसुद्धा मोफत मिळणार आहे बरं. तर हे सगळ्यात पहिलं कुपन आहे. त्यानंतरचं कुपन आहे, बघू शकताय तुम्ही, स्वर्णिम ज्वेलर्सकडून छान असे कानातले गिफ्ट भेटणार आहेत. तर त्याचासुद्धा डिटेल ॲड्रेस इथे दिलेला आहे. आणि तुम्हाला कुणीही असं फ्री गिफ्ट सहाशे रुपयामध्ये हे हे सगळे गिफ्ट आणि तुम्हाला जो वेगळा आनंद मिळणार आहे ना, तो कुणीच देणार नाही आहे. मी स्वतः हळदी कुंकवाचा कार्यक्रम अटेंड केला आहे. किती छान मज्जा करतात सगळ्या मैत्रिणी, हे मी स्वतः बघितलेलं आहे. तर बघू शकताय, हे एक गिफ्ट. त्यानंतर नेक्स्ट आहे जो रेकी चिकित्सक लेवल एकचा कोर्स आहे, तो तुम्हाला अगदी फ्रीमध्ये भेटणार आहे. कुणाला नको असतं सांगा बरं एकदम एवढ्या सगळ्या गोष्टी. रेकी आपल्या आयुष्यात किती महत्त्वाचे आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल. तर अवश्य ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहिजे असतील तर नक्की संपर्क करा मला एकदा. त्यानंतर स्ने स्वामी स्नेह डायनिंग हॉलमध्ये वाढदिवसाच्या दिवशी तुम्हाला फ्रीमध्ये थाळी भेटणार आहे आणि ही ऑफर फक्त आपल्या सखींसाठी आहे. तर अनलिमिटेड थाळी आहे आणि तीसुद्धा फ्रीमध्ये मिळणार आहे. तर फक्त तुम्ही बघू शकता, आपला आवाज आपली सखीसाठीच आहे ही ऑफर. त्यानंतर वेदस्पर्श म्हणून आहे, तिथे आपल्याला दहा मिनिटाची कास्य थाळी फूड मस फूट मसाज मोफत मिळणार आहे. त्यानंतर मुलांसाठी सुवर्णप्राशनचा जो डोस असतो सोळा वर्षापर्यंतचा, जो दीडशे रुपये प्राईज आहे तो फक्त पंच्याहत्तर रुपयामध्ये मिळणार आहे. फुल बॉडी स्टीम मसाज आणि स्टीम फक्त सातशे पन्नास रुपयामध्ये मिळणार आहे. त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा इथे अवेलेबल आहेत, पण आपल्यासाठी हे कुपन आहे फक्त, बरोबर. त्यानंतर बघू शकतायत इतक्या साऱ्या ऑफर आहेत. डिटॅनिंग फक्त नव्याण्णव रुपयामध्ये, हेअर वॉश एकशे एकोणपन्नास रुपयात, सातशे नव्याण्णव, ह्या सगळ्या ऑफर आहेत आणि कोणत्याही हेअरकटवरती पन्नास टक्के डिस्काउंट आहे. त्यानंतर स्वातीज ब्युटी सलून म्हणून आहे, त्यांच्या इथे तुम्हाला नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये काय मिळणार आहे? Bleach, brightening facial, eyebrow, gel nail polish, hand wax आणि अंडरआर्म्स, एवढ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये मिळणार आहेत. आणि त्याची डेट दिलेली आहे एक जानेवारी पंचवीस ते एक डिसेंबर पंचवीसपर्यंत. त्यानंतर अजून असे बऱ्याच ऑफर्स असतात, बरेच गिफ्ट्स असतात, बरेच कार्यक्रम असतात. तर जर ते तुम्हाला मिळवायचे असतील तर तुम्ही एकदा नक्की संपर्क करा. Seven two six two zero two one seven four three हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, त्यावरती तुम्ही करू शकताय. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन, आणि अशाच भरघोस बक्षिसांसाठी नक्की मला कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर तुमचं बुकिंग करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.